ब्रेकनंतर एक ताजी बातमी बघूयात. शाहीर सचिन माळीला जामीन मंजूर करण्यात आलाय. सचिन माळीसह आणखीन 3 जणांना जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टानं हा संपूर्ण जामीन मंजूर केलाय. सागर तात्याराम गोखले आणि रमेश मुरलीधर गायतोरे यांना सुद्धा सचिन माळी यांच्यासह जामीन मंजूर झालाय. सचिन माळी हे नक्षलवादी असल्याचा आरोप खरं तर पोलीस करतायत, पण सचिन माळी यांना विनाकारण या सगळ्यामध्ये गोवण्यात आल्याचा समर्थक दावा करतायत. ताजी बातमी आताची, कबीर सचिन माळी यांना जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टानं सचिन माळी यांच्यासह 3 जणांना जामीन मंजूर केलाय. सचिन माळी हे नक्षलवादी असल्याचा खरं तर आरोप हा पोलिसांकडून केला जातोय, पण त्याच परस्पर विरुद्ध म्हणजे सचिन माळी यांना या संपूर्ण प्रकरणात गोवण्यात आलंय असा समर्थक दावा करतायत. पण बघा, या संपूर्ण प्रकरणी आता सचिन माळी यांना जामीन मंजूर करण्यात आलाय. कबीर कला मंचचे सचिन माळी यांना जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टानं हा जामीन मंजूर केलाय. सचिन माळी नक्षलवादी असल्याचा हा पोलिसांचा दावा आहे आणि याच संपूर्ण प्रकरणी सचिन माळी यांना आता जामीन मंजूर झालाय. आणि याचबद्दल अधिक माहिती घेऊयात. आमची रिपोर्टर अश्विनी डोके आता आपल्यासोबत आहे. अश्विनी, आपण बघतोय सचिन माळी यांना जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टानं खरं तर हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. काय अधिक माहिती देशील?
दर्शना, गेली 4 वर्ष सचिन माळी आणि त्याचे इतर साथीदार असतील ते तुरुंगामध्ये होते. नक्षलवादाच्या आरोपावरून त्यांना तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं होतं. गेल्या 4 वर्षापासून मुंबई हायकोर्टामध्ये सुद्धा यांना जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, पण त्याच्यावरती सुनवाईच होत नव्हती. शेवटी या सर्वांनी या चळवळीतल्या लोकांच्या मदतीनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि जामिनासाठीची मागणी केली. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस सुरू असताना तिघांचाही जामीन जो आहे तो करण्यात आलेला आहे. मुळात आरोप सिद्ध करण्यासाठी जे पुरावे सादर करावे लागतात तेच या ठिकाणी होत नव्हते. 4 वर्षात कुठलंही चार्जशीट जे आहे ते फाईल झालेलं नव्हतं आणि 4 वर्ष हे तिघही जण, त्या मधल्या काळामध्ये शीतल साठे जी आहे ती सुद्धा या आरोपावरनं तुरुंगामध्ये होती, पण प्रेग्नन्सीच्या कारणावरनं तिला जामीन मंजूर करण्यात आला होता. आज 4 वर्षानंतर सुप्रीम कोर्टामध्ये यांना जामीन मंजूर झालेला आहे. त्यामुळे खूप मोठी गोष्ट जी ती या कबीर कला मंच आणि इतर चळवळीतल्या त्यांचे जे साथीदार आहेत त्यांच्या दृष्टीने घडलेली आहे. त्यांच्यावरती ते नेमके या कारवाईमध्ये नक्षलवादी चळवळीमध्ये सहभागी होते का नव्हते याचे कुठलेही पुरावे जे आहेत ते सादर करता आलेले नाहीत असं म्हटलं जात आहे. आणि हा जामीन मिळाल्यानंतर आज त्यांच्या सर्व ग्रुपमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
अगदी अश्विनी, thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल.